नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये. आणि आज आपण धाराशिव बस स्टँड मध्ये बघू शकता, माझ्या मागे नवं बस स्टँड झालेलं आहे. थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला कळालंच असेल हा व्हिडिओ कशा बाबत आहे. तर आज आपण धाराशिव बस स्टँडचे कलेक्शन नाही तर धाराशिव बस स्टँडचं आपण नवं बस स्टँड कसं झालं ते दाखवणार आहे. खूप साऱ्या लोकांचे प्रश्न असेल धाराशिव बस स्टँडचं कलेक्शन दाखवलं नाही, काही नाही काही नाही. तर फ्युचरमध्ये जेवढं लवकरात लवकर हा व्हिडिओ आणता येईल तेवढा लवकर आणण्याचा प्रयत्न करेल मी धाराशिव बस स्टँड कलेक्शनचा. पण ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही बस स्टँड बघा कसं बांधलंय, कसं लोकांनी त्याला मेंटेन केलंय. जास्त महिने नाही झाले, दोन किंवा तीनच महिने झाले त्याला नूतनीकरण होऊन आणि लोकांनी अशी घाण केली. तुम्ही बघू शक बघाल आता व्हिडिओमध्ये. चला मग व्हिडिओला स्टार्ट करूया. आता मी दोन वर्षापासून इथेच होतो येडशीला. येडशीला म्हणजे शिकायला येडशीला होतो आणि धाराशिवला ये जायला चालू होतं माझं. पण येडशीच्या पण नाही, तुळजापूर इथं आजूबाजूला जेवढे बी बस स्टँड आहे, सोलापूर झालं, लातूर, कुर्डवाडी, बार्शी, कळंब, ते कव्हर केलं नाही. ते का बरं केलं नाही त्याच्या मागे एक वेगळं कारण आहे, पर्सनल कारण आहे. ते आपण कोणत्या व्हिडिओमध्ये बघू. फ्युचरमध्ये आपली जशी फॅमिली वाढेल तसं आपण Q N Q N A video बनवून त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर देईल. तर आता फिलहाल या व्हिडिओमध्ये तुम्ही बघा धाराशिव बस स्टँड कशा प्रकारचं झालेलं आहे, नवं बस स्टँड. बाहेरून बघू शकता तुम्हाला काही अशा प्रकारचं दिसायला भेटेल धाराशिव बस स्टँड. एंट्री मस्त केलेली. इकडे तुम्हाला कॅन्टीन दिसत असेल, एस टी कॅन्टीन. इकडे शॉपिंग वगैरे उघडलंय. चला मग मध्ये जाऊन बघू. स्टार्टिंग काही असे होते बस स्टँडचे, बघू शकता तुम्ही. त्याच्या प्रकारे इथे पण शॉपिंग वगैरे दिले. इथे काय केलं काय माहिती, नाव दिलं नाही अजून. बघू शकता वर पण कसं पत्रा वगैरे टाकलेला आहे. इथे वर जायचा रस्ता, इथे दोन शॉपिंग एस टी कॅन्टीनच्या. बाकी बाई बस स्टँड बघू शकता इथे. इथे अजून या एरियाला काही नाही, पण लोकांनी अशी घाण केली काय विचारायला सोय नाही. हे बघू शकता तुम्ही, इथे पार्सल रूम वगैरे आहे आणि इकडे लागलेली सीटर स्लीपर धाराशिव मुंबई.
हिरकणी बस लागली मुंबई धाराशिव शहर, बघू शकता तुम्ही. बाकी टाइम टेबल बघू शकता तुम्ही धाराशिव बस स्टँडचे. जुनं टाइम टेबल आहे, दोन हजार पंचवीस पासून चालू केलंय, पण जुनं आहे. बाकी इकडे गाडी लागली बघू शकता तुम्ही, जामखेड धाराशिव मार्ग याचा भूम येरमाळा भूम आगारची गाडी धाराशिव विभाग. गर्दी बघू शकता, फुल गर्दी झाली धाराशिव बस स्टँडवर. या साईडला या साईडला पण एक तुम्हाला टाइम टेबल दिसेल नवं केलेलं, पाहिजे तर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. Long runner bus, soft short runner बसच्या ठिकाणी काहीच गर्दी नाही, फक्त बघू शकता त्या ठिकाणी सगळी गर्दी, कारण की इकडे अजून झालं नाही, काम चालू आहे या साईडचे. आणि इकडे बघू शकता तुम्ही एस टी कॅन्टीन आहे, बघू शकता टोटल बावीस प्लॅटफॉर्म आहे धाराशिव बस स्टँडवर. आणि बावीस नंबर प्लॅटफॉर्मवर तुम्हाला नाशिक, अहिल्यानगर, भिवंडी, सुरत जाणाऱ्या गाड्या दिसतील. एकवीस वर येडशी, भूम, येरमाळा, नंतर वीस वर हिंगोली, परभणी, जिंतूर, नंतर बघितलं एकोणावीस वर संभाजीनगर, चाळीसगाव, नंतर अठरावर बघू शकता तुम्ही जालना, गेवराई, जळगाव, बीड, शेगाव, नंतर सतरावर नागपूर, नांदेड, भोकर, सोळावर लातूर, ढोकी, पंधरावर ढोकी कळंब, चौदावर बघू शकता तुम्ही तिकडे परभणी, मुरुड, आणि तेरावर काय ढोकळा, कोपरवाडी, कोबरवाडी काहीतरी हाय गावाचं नाव, लोकल रूटच्या गाड्या तिकडे दिसतील. बाकी या साईडची अजून सुरुवात झाली नाही बघा, कॉन्क्रिटीकरण चालू आहे, पण फक्त एका साईडच्याच बस स्टँडचे जे सुरू झालेलं आहे आणि त्या साईडला फुल गर्दी बघू शकता तुम्ही. इथे अजून काम चालू आहे. तिकडे मागे डेपो आहे धाराशिवच्या. या साईडची बाजू बघितली असेल तुम्ही धाराशिव बस स्टँडची कशा प्रकारची आहे. आता त्या साईडची दाखवतो तुम्हाला बाजू, त्या साईडला फुल चिखल आहे आणि गर्दी बी फुल आहे, त्याच्यामुळे म्हटलं थोडं दाखवू आपण या साईडची पहिले दाखवतो. दोन छोटे छोटे कुत्र्याचे पिल्लू बी मस्त बसलेले इथे बघू शकता, बघू शकता दोन दोन आहे. दिसतंय का तुम्हाला? हे बघा पाणी लाईट मधून, नवीन बस स्टँड आहे लाईट मधून पाणी पडतंय, बघू शकता भाई. काय इथे चौकशी कक्ष आहे धाराशिव बस स्टँडच्या. नव्या बस स्टँडवर असं पाणी पडत असेल तर काय होईल बघू शकता तुम्ही. चौकशी कक्ष आहे धाराशिव बस स्टँडचे आणि चांगल्या प्रकारचा हा इथे टीव्ही अजून चालू नाही झालाय तो डिजिटल टाइम टेबल. आणि ते चौकशी कक्ष आणि बघू शकता मधून अशा प्रकारचे दिसतं धाराशिव बस स्टँड. बाकी या साईडच्या बोर्ड चालू झालाय बघा, डिजिटल बोर्ड, कुठल्या कुठल्या गाड्या बघू शकता तुम्ही. आणि आता इथे बस लागतात हळूहळू एक एक धाराशिव, अमरावती, इकडे समोर तुळजापूर लागलेली छत्रपती संभाजीनगर हायकोर्ट एक्सप्रेस. आणि असे प्लॅटफॉर्म आहे इकडे बघू शकता. टोटल दहा बारा बारा प्लॅटफॉर्म आहे या साईडला. बारा म्हणलं तुम्ही, अकरा प्लॅटफॉर्म आहे सॉरी. आणि इकडे धाराशिव आगार बघू शकता तुम्ही, इकडून गाड्या येतात डेपोतून एक एक हळूहळू. इकडे बस लागलेली आहे आणि तिकडे धाराशिव आगार.
बघू शकता तुम्ही अकरा प्लॅटफॉर्म. इथे लोकल गाड्या लागताय, वैराग, भातंबे दहावर सगळ्या, दहा नऊ आठ वर सगळ्या लोकल गाड्या लागणार, लोकल जाणाऱ्या सात सात पासून. मग तिकडे लॉंग रनर कर्नाटकमध्ये जाणाऱ्या किंवा कोल्हापूर वगैरे जाणाऱ्या गाड्या तिकडे लागणार आहे. या साईडला बघू शकता शॉपिंग साठी जागा दिलेली. याच्या मागे काय बघ, तर इकडे बघा पिण्याच्या पाण्यासाठी दिलेलं होतं. आणि इकडे बघा काय मस्त काम झालेलं आहे, आपल्या लोकांनी केलेलं आहे. काय नव्या बस स्टँडची अशी हालत केलेली आहे. इकडे बघा आपण इथं टॉयलेट वगैरे बनवलंय, इथून सगळं पाणी गळतंय, इकडे सगळं पाणी पडलंय. भारताचे लोक सुधारणार नाही. किती का नवं बस स्टँड बांधलं, सोन्याचं बस स्टँड बांधलं तरी असेच घाण होणार आहे. बघा सगळं पाणी पाणी पडतंय वरून. बघा टॉयलेट वगैरे सगळं बंद आहे सध्या तर, पण इथे आता अशी घाण झालेली आहे. काय होईल फ्युचर मध्ये बस स्टँडचं काय माहित. धाराशिव अमरावती चालली बघा या ठिकाणी. धाराशिव येरमाळा कळंब अंबाजोगाई परभणी अम- अमरावती, परभणी मार्गे अमरावतीला गाडी. आणि अशा प्रकारचं पुरं पाणी पाणी झालंय बस स्टँडवर. बघू शकता इकडे तुळजापूर आगारची गाडी लागली, इकडे कुठली बार्शी आगारची गाडी लागली आणि पुरं पाणी पाणी झालंय बस स्टँडवर धाराशिवचं. बाकी बघू शकता तुम्ही सहावर हैदराबाद, गुलबर्गा, हुमनाबाद, गाणगापूर जाणाऱ्या गाड्या लागतील. पाच वर तुळजापूर सोलापूर, तीन वर बँगलोर, पणजी, कोल्हापूर, दोन वर बार्शी पांगरी, एक वर मुंबई, ठाणे, पुणे जाणाऱ्या गाड्या लागतील. बघू शकता तुम्ही धाराशिव बस स्टँड. ते तुळजापूर नाशिक चालली. तुळजापूर आगार धाराशिव विभाग, तुळजापूर नाशिक. हळूहळू जातील गाड्या आता एक एक. आणि आपलं मेन एम आहे बस स्टँड दाखवायचं. बाकी इकडे बघू शकता धाराशिववरून सुटणाऱ्या लॉंग रनर लॉंग रनर बसचं टाइम टेबल, भाडं वगैरे काय आहे आणि कुठपर्यंत तो मार्ग बघू शकता तुम्ही इथे. तर अशा प्रकारचं होतं मित्रांनो आपलं धाराशिव बस स्टँड. कसं वाटलं तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आता आपण भेटू नव्या बस स्टँड सोबत, नव्या बस स्टँड. I think पुढच्या व्हिडिओ कलेक्शनचा असेल. आणि हा बस स्टँड हा बस स्टँडचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. जो कोणी धाराशिवमधून व्हिडिओ बघत असेल त्यांनी कमेंट मध्ये लिहा आपल्या धाराशिव. तुम्हाला भेटतो नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंतसाठी thank you, God bless you all. This is Yash Jain signing off from Dharashiv.